नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. तर आता आपण म्हैस बाजारात आलो आहे. तर मित्रांनो, आपण आज सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या, म्हशींच्या, कालवडींच्या किमती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करून सांगा. त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे किती वेळ येताचे भैया? किती वेळ येताचे आहे? पहिला रो, पहिला रो. दाताला?
दाता चौशे आहे.
दाताला चौशे आहे. गाव कुठलं? गाव गाव बारामती.
बारामती.
पहिला रो. कुठल्या ब्रीड ती? मुरा आहे का?
हरियाणाची.
हरियाणा मुरा. किती पिळेल पहिला रोला?
पहिल्यावर पिळते की 11-12 लिटर.
11-12 लिटर. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून 8 दिवस.
8 दिवस. किती सांगता हिचं?
1.40.
1,40,000. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
सांगायला गाव काय लाजा लागला.
पहिला रोय मित्रांनो, मुर्रा. 1,40,000 किंमत सांगितली. व्यवहार तिचा चालू आहे. कितीला जाईल कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. किती वेळ येताचे ही?
चार लागते ना बा. कोण आहे म्हशी तिला? हो हो.
हो, नमस्कार. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या येताचे. पंढरपूर आहे का? पंढरपूर आहे. दाताला?
त्या तिथं दोन दिलेले मोठे आपले.
घेऊ की त्यांचं बी. ही दाताला कसे आहे?
दात जुळलेले.
दाताला जुळलेली आहे. दुधाला किती चालते?
5-5 पिळी.
5-5. किती दिवस टाइम आहे हिला?
दुसऱ्या ते. एक 10 दिवस टाइम आहे.
10 दिवस. किती किंमत सांगता येईल?
1.20.
1,20,000. मोबाईल नंबर सांगा की.
99 70 69.
99 70 69 17 73.
17 73.
धनाजी भोसले, अकलूज. अकलूजकरांची दावण आहे मित्रांनो. मोरा मोरा पण आहे काय तुमच्याकडे?
ठिकाणी मोठ्या दोन मोठ्या दिले रेमण्या बांधले आपल्या जायच्या.
चला की तिकडे.
येडीव काढा नंबर टाका.
बरं बरं ठीक आहे. ही बी तुमच्याकडच्याच आहे?
हे आपल्या जायचं काढायचं.
ही किती वेळ येताचे?
बांधले रेपण्या का शेंगात बांधले.
ही किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा आहे काय? विली आहे काय? किती दूध चालू आहे हिचं?
तिला 16 लिटर दूध आहे.
16 लिटर दोन टायमाचं. कुठल्या जातीची आहे ही?
मोराज आहे.
मुराज आहे. किती किंमत सांगता हिची?
हे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. मित्रांनो, मोबाईल नंबर त्यांनी दिलेला आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली. 16 लिटर दूध वेलेले.
ते आहे झो काय कर.
ए बाया, किती येताचे आहे? दुसऱ्या येताचे आहे. किती पिळी पहिल्या रोला?
12 लिटर पिळ्या पहिल्याला.
पहिल्याला 12 लिटर. दाताला सायदात. किती सांगताय? किती? 1,05,000. होऊ शकताय मित्रांनो, 12 लिटर दूध, दुसऱ्या येताचे, सायदात, 1,05,000 किंमत. गाव कुठलं? मिरज. मिरजवरून आलेले. कुठल्या जातीचे ही? मुरा. मोबाईल नंबर सांगा की.
सांगता येत नाही काय?
दुसऱ्या वेळेला किती पिळल कमेंट करून सांगा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील कमेंट करा, त्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवूया. चला, अजून आपण मशीनच्या किमती जाणून घेऊया. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? उदनवाडी. कुठल्या जातीची आहे ही म्हैस?
हे पंढरपुरी
पंढरपुरी. किती वेळ येताचे?
चौथ्या येतात.
चौथ्या येताचे. किती पिळते दुधाला?
8 8 पेरते. हा, 6 4 4.
4-4 लिटर, दोन टायमाला 8 लिटर. किती दिवस टाइम आहे हिला?
8-10 दिवसात.
8-10 दिवस. किती किंमत सांगताय? किंमत किती सांगताय? किंमत 55,000.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा बाया?
आणवली.
आणवली जाय.
हा.
घेतले का काय?
घेतली.
बरं, किती वेळ येतात ही?
दुसऱ्या हात आहे.
आता पोटात म्हणजे खाली झाली काय?
हा, दुसऱ्या हाता लिहिली.
बरं, दाताला संपले कसे?
दाताला साय दाते.
साय दात आहे. कितीला घेतली?
ही घेतली 80,000ला.
80,000ला.
हा.
किती कशा बोलीत घेतले?
हे भांड्याचे आणि 5 लिटर दुधाची गॅरंटी.
5 लिटर दूध आहे, बोलीत घेतले काय?
हा.
बर.
हां, नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
पटकन आहे.
पाटकळ. किती म्हशी आणली त्या?
दोन आहे.
दोन. कुठल्या जातीचे ते?
आहे एक मोरा आहे, एक पंढरपुरी आहे.
ही मोरा आहे, ती पंढरपुरी आहे.
हा.
बरोबर. ती किती आहे ताजे?
ती दुसरी येत आहे.
दुसऱ्या येत आहे. दाताला?
चार जाते.
दाताला चार दात.
हे दाताला कसे?
ही साय जाते.
ही साय दात. ती दूध किती चालू आहे तिची?
दूध आहे 3-4 3-4.
3-4 3-4. किती दिवस टाइम आहे तिला?
15 दिवस आहे.
15 दिवस. आणि हिचं दूध?
तिला दूध आहे 4-5 4-5.
हिचं बी 4-5 4-5 लिटर दूध. हिला किती दिवस टाइम आहे?
तिला 15 दिवस आहे.
ही किती किंमत सांगता हिची?
तिची 80,000.
80. आणि द्यायची म्हणलं तर?
हे सपान आलं.
ही 1.25. आणि तिची किती किंमत सांगताय?
ही 70.
70,000. दोन्हीत फरक काय? ही जी 80, ही जी 70.
बरं काय, जरा म्हैस मोठी आहे जरा ते.
ही जरा मोठी आणि ही थोडी बारकी आहे काय? दुसरा काय फरक?
हा, दूध आहे हिला जरा जास्त.
मित्रांनो, ही जी 80,000 किंमत सांगितली, ही जी 70,000 किंमत सांगितली, दोन्ही म्हशीत काय फरक आहे कमेंट करून सांगा मित्रांनो. गाव कुठलं आहे?
पाटकळ.
पाटकळ. मोबाईल नंबर सांगा की.
75 17 67
75 17 67 83 05.
83 05.
ठीक आहे. तर मित्रांनो, अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. किती वेळ त्याची ही?
पहिल्याच आहे.
पहिला रो आहे काय? दाताला?
दाताला 7.
सहा दात. कुठल्या जातीचे ही?
ही हरियाणवी आहे.
हरियाणा आहे. मुरा.
म्हशी मागते बरं सांभाळा.
हरियाणात आणलेली आहे का आपल्यातले?
नाही, हरियाणा आणलेली आहे.
हरियाणात आणलेली आहे. मित्रांनो, बघू शकता, हरियाणातून आणलेली पहिला रो रेडे, सहा दात आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
नाही येली.
येईल आहे. खाली काय आहे?
रेड आहे.
रेडा. किती दिवस झाले येऊन?
19 दिवस झाले, 19.
19 दिवस येऊन. किती दूध चालू आहे आता इथं?
आता सध्याला 10 लिटर चालू आहे, 10.
10 लिटर दोन टायमाचं. मित्रांनो, बघू शकताय, टकोऱ्या लेवलची रेडे हरियाणातून खरेदी केलेली आहे. किती किंमत सांगता हिची?
160.
1,60,000. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
99670.
99670.
9970.
9970 77 77 4704. गाव मिरज. ठीक आहे. पहिला रो मित्रांनो, बघू शकता हाईट वेट जबरदस्त टकुरे आहे, मापाई रेडी आहे. कमेंट करून सांगा कसे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केले त्या. अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओमधून पाहायला आवडतील, त्या प्रकारच्या म्हशी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.